राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असून योग्य वेळी कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला जाईल, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना आश्वस्त केलं. ते आज साताऱ्यात वार्ताहर परिषदेत बोलत होते. कर्जमाफीच्या मुद्द्यावर कधीच टाळाटाळीची भूमिका घेतलेली नाही, याकरता एक समिती स्थापन केली आहे असं सांगत योग्य वेळी निर्णय घेण्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
दादा, कर्जमाफीचा मुद्दा शे- विरोधकांनी उचलून धरलेला आहे. कर्जमाफी जर लवकरात लवकर घोषणा केली नाही तर आम्ही मोठं आंदोलन राज्यात उभारू असं म्हणतात.
यामध्ये आम्ही कधीच कर्जमाफीपासून बाजूला गेलो नाही. आमच्या जाहीरनाम्यामध्ये होतं महायुतीच्या, आम्ही त्याच्याशी स्टिकअप आहोत. फक्त आम्ही एक कमिटी केलेली आहे, कारण उद्याच्याला साधारण एखादा एखादा निर्णय घ्यायचा म्हटलं तर त्याची अंमलबजावणी करत असताना आर्थिक पण सगळ्या बाबी तपासाव्या लागतात. आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूचेच आहोत. आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं कधीही म्हटलेलं नाही. योग्य वेळ आल्यानंतर आमची ती कमिटी आहे, ती कमिटी त्याच्याबद्दलची माहिती त्या बाबतीमध्ये देईल.
त्यानंतर अजित पवार यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विकासकामांचा आढावा घेतला आणि प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं ऑगस्ट महिन्याचं वेतन उद्या त्यांच्या खात्यात जमा होईल असं पवार यांनी आश्वस्त केलं. त्याबाबतचा शासन निर्णय काढण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. कोल्हापूर शहराचा वाढता विस्तार पाहता महानगरपालिकेच्या नवीन इमारतीसाठी दोन एकरऐवजी एकूण पाच एकर जमीन देण्याच्या सूचना त्यांनी दिल्या.